स्कूल बसमध्ये चालकाचा दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार. पुणे. गेल्या काही महिन्यांपासून राज्यासह पुणे शहरात महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पुणे शहरात मागच्याच आठवड्यात एका महाविद्यालयीन तरुणीवर लैंगिक अत्याचाराची घटना ताजी असताना आता पुण्यातील वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका नामांकित शाळेतील सहा ते आठ वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींवर चालत्या बसमध्ये चालकाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी वानवडी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. संजय जेटिंग रेड्डी असं चिमुकल्या मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पुण्यातील वानवडी परिसरातील एका नामांकित शाळेमध्ये ने आण करण्यासाठी दोन मुलींना कुटुंबियांनी बस लावली. मागील काही दिवसांपासून व्हॅन चालक हा पीडित मुलींना पुढच्या बाजूला बसवून अश्लील चाळे करायचा. यातील तक्रारदार यांची मुलगी आणि तिची मैत्रीण तीस सप्टेंबर रोजी शाळा सुटल्यानंतर घरी येत होत्या. यावेळी बस चालकाने त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले. याबाबतची माहिती पीडितेनं तिच्या पालकांना दिल्यानं त्यांनी तत्काळ वानवडी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिल्यानं नराधम संजय जेटिंग रेड्डी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. चिमुकल्या मुलींवर अत्याचार केल्याप्रकरणी संजय रेड्डीला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत, अशी माहिती वानवडी पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान नुकतंच बदलापूर इथं दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्याचं प्रकरण देशभर गाजलं असताना आता पुन्हा पुण्यात दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्यानं खळबळ उडाली आहे.
मध्ये वानवडी पोलीस हद्दीमध्ये दोन अल्पवयीन मुली यांनी पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन काल आले होते. त्यांच्यामध्ये त्या बसच्या शाळाच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप तक्रार दिलेली, त्यांच्या आईने तक्रार दिली. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्यांचा गुन्हा दाखल केलेले आहे. दाखल दाखल करून तात्काळ जे चालक आहे, आरोपी आहे, त्यांना ताब्यात घेतले आहे. आणखी आता पुढचा तपास चालू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Pune.